वक्फ विधेयकाला जेपीसीची मंजुरी, विरोधकांना आक्षेप नोंदवण्यासाठी मुदत. प्रस्तावित वक्फ बोर्ड विधेयकाचा मसुदा संयुक्त संसदीय समितीने जेपीसीने आज दिनांक 29 जानेवारी रोजी बहुमताने स्वीकारला. तर विरोधी पक्षातील खासदारांना विरोधातील मते मांडण्यासाठी दुपारी 4 वाजेपर्यंतचा वेळ देण्यात आला आहे. संयुक्त संसदीय समितीच्या आजच्या शेवटच्या बैठकीत विधेयकाच्या मसुद्याला मंजुरी देण्यासाठी मतदान घेण्यात आले. यावेळी 14 जणांनी विधेयकांच्या बाजूने तर 11 जणांनी विरोधात मतदान केले आहे. या समितीमध्ये एकूण 31 खासदारांचा समावेश आहे. 655 पानांचा मसुदा वाचण्यासाठी आणि त्यावर आक्षेप नोंदवण्यासाठी अतिशय कमी वेळ दिला, असा आरोप विरोधी पक्षातील खासदारांनी केला आहे. काल मंगळवारी सायंकाळी त्यांच्याकडे मसुदा देण्यात आला आणि आज सकाळी 10 वाजता यावरील आक्षेप मागितले गेले असल्याचा आरोपही विरोधी बाकावरील खासदारांनी केला. संयुक्त संसदीय समितीतील संख्याबळ दोन्ही सभागृहाचे एकूण 31 खासदार या संयुक्त संसदीय समितीमध्ये असून यापैकी 16 एनडीए, 12 भाजपा तर 13 खासदार विरोधी पक्षातील आहेत. एक खासदार YSRCP पक्षाचा तर एक खासदार नामनिर्देशित आहे. सोमवारी झालेल्या बैठकीत भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षाने सुचवलेल्या 14 सूचना समितीने स्वीकारल्या, तर विरोधकांनी सुचवलेल्या 44 सूचना फेटाळल्या गेल्या. विरोधकांनी मांडलेल्या सूचना या वक्फ कायदा 2013च्या विरोधात होत्या, अशी माहिती मिळत आहे. विरोधी पक्षातील खासदारांनी संसदीय समितीची कार्यवाही एक फार्स असल्याचा आरोप केला. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अरविंद सावंत यांनी बैठकीनंतर एएनआयशी संवाद साधताना सांगितले की आधी तर विरोधकांबद्दल जे पसरवले जात आहे ते थांबायला हवे. संविधानाच्या विरोधात जाऊन काही सुधारणा केल्या गेल्या आहेत, म्हणूनच आम्ही मसुद्याचा विरोध केला होता. वक्फ बोर्डावर कालपर्यंत निवडणुकीद्वारे लोक निवडले जात होते, परंतु आता ही पद्धत बदलून तिथे पदाधिकारी नामनिर्देशित केले जाणार आहेत. केंद्र सरकार निवडणूक आयोगाचे नियम बदलू शकते, तर ते वक्फ बोर्डाचे नियम बदलणार नाहीत का? हिंदूंच्या संस्थेवर बिगर हिंदू सदस्यांना घेतले जात नाही. जर वक्फ बोर्डावर बिगर मुस्लिमांना घेतले गेले तर उद्या हिंदूंच्या कायद्यातही बदल केली जाण्याची शक्यता आहे. याचा आम्ही विरोध करीत आहोत. दरम्यान संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष आणि भाजपाचे खासदार जगदंबिका पाल यांनी म्हटले आहे की वक्फ विधेयकाच्या मसुद्याला बहुमताने स्वीकारण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.